विधानसभा निवडणुकीला तीन महिने अवधी असताना देखील विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांनी विधानसभेचे दावेदार आणि मैदान मीच मारणार अशी आरोळी ठोकत आपण पंढरपूर विधानसभेची दावेदारी सोडली नसल्याचे सांगितले. भा तालुक्यातील भाळवणी येथील ग्रामपंचायत सदस्य सीताराम भगरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते. यावेळी मतदारसंघ अध्यक्ष मुजमिल काझी, माऊली कोंडुभैरी, पंडित माने, दामाजी माने, काशीनाथ सावजी, धनाजी चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील म्हणाले की, विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला मतदान केले नसून बंद पडलेली विठ्ठल सा कारखानदारी चांगल्या पद्धतीने चालावी यासाठी सभासदांनी माझ्या नेतृत्वाखाली पॅनलला विजयी केले. त्यामुळे कारखान्याच्या हिताचे मी लोकसभा निवडणुकीत भाजपला पाठिंबा दिला. यापूर्वी अध्यक्ष भारत भालके यांनी कारखानदारी चालवताना जे अडचणी आल्या त्या अडचणीचा अभ्यास करून मी राजकीय वाटचाल करत असताना शिवाजी महाराजांचा सुद्धा पुरंदरचा तह कसा करावा लागला, त्यानंतर त्यांनी साडेतीनशे किल्ले जिंकले. त्याच पद्धतीने आपण आगामी काळात आपली राजकीय वाटचाल चालू असून आपण पंढरपूर मतदारसंघात आपले दौरे वाढवून लोकांशी संपर्क ठेवून विधानसभाला सामोरं जाणार आहे. अवकाशाची मदत तर आता करावी ला यासाठी आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुढील आठवड्यात भेट घेणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.